असे पक्षी आलेत, आपण खायला घालायला आलो त्यांना, दाखवतो तुम्हाला बघा. चला तर मग डायरेक्ट बघूया काय काय गोष्टी होत आहेत, कारण का हे पक्षी हे आपले ऑलरेडी पहिले आहेत ते आहेत, आणि जे आपण पक्षी मामांकडून आणले होते ते आपण आतमध्येच ठेवले होते, त्यांना काही सोडलं नव्हतं, कारण का त्यांना पहिल्यांदाच सोडतोय आपण. इथे मिक्स सकाळी केलं होतं आपण एकत्र, त्यांना आता सोडणार आहोत मित्रांनो. हे बघा, हे शेडमध्येच आहेत, आतमध्ये दोन कोंबड्या आहेत. दाखवतो मित्रांनो तुम्हाला, दोन कोंबड्या आणि तीन कोंबड्या आहेत, पिल्लं आहेत. आणि काही पक्षी हे आपले तिकडं आहेत, म्हणजेच घरी. मित्रांनो उघडूया आपण त्यांना, दाखवतो मी तुम्हाला. बघा आतमध्ये आहे ते बघा, ते बाहेर येत आहेत, बोचतायत, काय करतायत हे दाखवण्यासाठी मी आले ते बाहेर. बघा दोन्हीही कोंबड्या आहेत, एक कोंबडी आहे, दोन तीन कोंबड्या आहेत, दोन कोंबड्या आहेत, बऱ्यापैकी मिक्स झालेले आहेत मित्रांनो. आणि बाकीचे पक्षी आहेत हे वरती असतील, फिरत असतील कदाचित, कारण का आहेत बऱ्यापैकी आपल्याकडे पक्षी आहेत. परंतु मित्रांनो बघा परत आत गेले ते. हा एक आहे, बोचतोय तो एक बाकीच्या कोंबड्यांना. मोठे कोंबडे असल्यामुळं ते मित्रांनो एकमेकांना बोचतात. मित्रांनो मी थोडं खायला बादलीतून आणलेलं घालूया, ओतूया, म्हणजे सगळ्यांना खायला मिळेल. मित्रांनो हे झाड आहे आंब्याचं, शिल्लक नाही ठेवत ते, पहिला गर्दी झाली. हा बघा मित्रांनो, बऱ्यापैकी मित्रांनो मिक्स झालेले आहेत ते, काय अडचण नाही. हा आपला स्वतःचा बीडर आहे कोंबडा, जो बरीच वर्ष आपल्याकडं आहे. आपण त्याला बीडर म्हणून वापरतो, बीडिंगसाठी त्याला त्याचा उपयोग करतो मित्रांनो. आपण सेपरेट ह्या दोघांना सेपरेट घालू. E E E E E E E. सांगा मित्रांनो मला कसे आहेत पक्षी आपले, कोंबडे कसे आहेत मित्रांनो. मित्रांनो खरं सांगायचं म्हणजे काय झालंय, आपण एकंदरीत पक्षी वाढवण्याचा प्रयत्न करत होतो, वाढवीत होतो. 2 मिनिटं जरा बादली हातात आहे माझ्या.
हां, ओके. पक्षी वाढवतोय, सगळ्यांकडून मागतोय, परंतु हे करत असताना मित्रांनो आपल्याकडचेच पक्षी लोक नेण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. दररोज एक दोन एक दोन एक दोन एक दोन पक्षी जात आहेत. अगदी मग ते क्लोज मित्र असतील किंवा नातेवाईक असतील त्यांच्याकडंच तेच रिक्वेस्ट करतायत की आपल्याला की आम्हाला एखादी तलंग द्या, कोंबडे द्या, बाकीच्या गोष्टी. तर बरेच जणांनी कमेंट्स केलेत मित्रांनो की तुमच्याकडे विक्रीसाठी असलेल्या पक्ष्यांवरती व्हिडिओ बनवा. तर सगळ्यांना मी सांगू इच्छितो की मित्रांनो आपण विक्रीसाठी तर असणारच, शेवटी आपण काय व्यवसाय करतोय, बिझनेस करतोय, परंतु सध्या तरी मित्रांनो आपल्याकडे तणगी किंवा कोंबड्या ह्या कमी प्रमाणात विक्रीला आहेत. कोंबडे हे काही ठराविक कोंबडे आहेत जे आपल्याकडं आहेत, नाही असं नाही, ठराविक कोंबड्या आपण विक्रीला काढतोय. बाकीचे काही बीडर आहेत, म्हणजे जे मोठे कोंबडे आहेत. हे बघा, हा भांडायला लागला मित्रांनो. असे हे नवीन पक्षी आणले की ते एकत्र राहत नाहीत किंवा ते थोडंफार बोचतात मित्रांनो. तर ह्याच्यावरती लक्ष ठेवावं लागतं आपल्याला, थोडे दिवस त्यांना वेगळं ठेवावं लागतं किंवा बाकीच्या गोष्टी असतील मित्रांनो. तर मी सांगत होतो तुम्हाला, तर कोंबड्या आहेत आपल्याकडं, आपण शिमग्याला ते काही प्रमाणात विकू किंवा विकणार आहोतच, कोणी असेल. आणि बरेच जण मला भाव विचारतात मित्रांनो, प्रत्येक एरिया वाईज हा भाव आहे, कमी जास्त असू शकतो. आमच्याकडं सर्रास साधारणपणे जर तुमचा कोंबडा हरवता असेल साधारण तर 500 रुपये आहे, आणि जर मोठा असेल तर 800 700 अशा हिशोबात विक्री होते. आणि जर बीडर असेल किंवा बाकीचा क्वालिटी असेल त्याच्यात, किंवा तो स्पेशली ह्याच्यासाठी कुक्कुटपालन व्यवसायासाठी जे काही हे आहेत शेतकरी, त्यांना जे ब्रीडिंग करायची असेल किंवा त्यांना जे पिल्लांसाठी कोंबडे पाहिजे असतील त्यांची थोडी वेगळी किंमत असते मित्रांनो. कारण का त्यांचे स्पेशल म्हणजे त्यांना खाणं असेल किंवा त्यांच्यावर केअर करणं हे वेगळी पद्धतीत केलं जातं, त्यांना चांगली ट्रीटमेंट दिली जाते. एक मित्रांनो वेगळी काळजी घेतली जाते मित्रांनो थोडक्यात. तर ते कोंबडे थोडेसे महागडे असतात मित्रांनो. बाकीचं बघा मित्रांनो, बाकी तुमचे काय प्रश्न असतील ते सांगा, विचारा. आजच्या आपण जे पिल्लं आणली होती किंवा कोंबड्या आणल्या होत्या मित्रांनो, कोंबडे मस्ती करतात म्हणजे भांडतात एकामेकाशी, परंतु तुम्ही जर कोंबड्या असतील किंवा तणगं असतील तर त्यांचं काही एवढं फारसं त्रास होत नाही मित्रांनो, असं मला वाटतंय. व्हिडिओ आवडली असेल तर सांगा मला, तुमचे प्रश्न सांगा. आपण बऱ्याचशा गोष्टी डेव्हलप करतोय. तुम्ही म्हणाल बरेच जण म्हणजे मला एकाने सजेशन दिले तुमच्या काय म्हणतात त्यांना, तुमच्याकडून मार्गदर्शन हे मी नेहमीच सांगत असतो की अपेक्षित आहे मित्रांनो, कारण का आपण नवीन आहोत आणि तुमच्या सगळ्यांच्या एकंदरीत मार्गदर्शनात ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय. तुम्ही सगळा परिसर हा ओपन बघताय, परंतु आपण येत्या पावसाळ्यात किंवा काही दिवसानंतर त्यात बरीचशी झाडं लावणार आहोत. कंपाऊंड करावं लागणार आहे आपल्याला, जाळीचं असेल किंवा नेटचं असेल किंवा इतर गोष्टी असतील त्याचं कंपाऊंड करावं लागणार आहे. सध्या तरी आपल्याला मुगूस, घूस, बिबट्या, वाघ ह्यांचा सध्या तरी त्रास नाही, कारण का आपल्याकडं सगळं मोकळं असल्यामुळं किंवा जंगल कमी आहे. आपण आपली फार्म आहे हा वाडी वस्त्यातनी म्हणजे मधी आहे, त्यामुळं तेवढासा फारसा त्रास नाही आहे. परंतु पाऊस चालू झाला की गवत वाढल्यानंतर आपल्याला त्रास होईल त्याचा, त्यावेळी आपल्याला कंपाऊंड करायचं आहे. बाकीच्या गोष्टी पण करायच्या मित्रांनो. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती सांगा. आपले कोंबडे जे तुम्हाला दाखवले, आणलेले कोंबडे आणि आपले पहिले कोंबडे कसे आहेत तेही सांगा. काही मार्गदर्शन असेल तेही करा मित्रांनो. कुणी नवीन असेल तर मला वाटतं जर तुम्ही फेसबुकवरती हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करा आणि यूट्यूबवरती बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. बरेच जण सबस्क्राईब करत नाहीत मित्रांनो. आणि ज्यांना हा बिझनेस करायचा आहे असे मित्र असतील तुमचे मित्रांनो किंवा बाकीच्या गोष्टी असतील त्यांना हा आपले व्हिडिओ सेंड करा, शेअर करा, त्यांच्यापर्यंत पोचवा. कोणी असा शेतकरी असेल त्यांना हा उद्योगधंदा किंवा हा व्यवसाय करायचा असेल तर आपण एकत्रित करण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. बाकी जर तुम्हाला कोंबड्या किंवा बाकीच्या गोष्टी मोठ्या प्रमाणात पाहिजे असतील तर मी आपले मित्र आहेत चिपळूणचे, दादांचं नाव विसरलो मी, त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये खाली टाकतोय, त्यांच्याकडून घेतला तरी काही अडचण नाही. त्यांना फोन करा, कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. ते तुम्हाला कोंबड्या किंवा तलंग असतील तुम्हाला मोठ्या प्रमाणात पाहिजे असतील तर ते देतील मित्रांनो. धन्यवाद.